ची सध्याची रणधुमाळी फार मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी वाढलेली आहे. त्या रणधुमाळीमध्ये शिवसेनेनं या ठिकाणी भरभराटी घेतलेली आहे. या भरभराटीची दखल वरिष्ठ स्तरावरती घेतली गेलेली आहे आणि वरिष्ठ स्तरावरती दखल घेऊन आमच्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथसाहेब शिंदे यांनी आज वरिष्ठ स्तरावरती सूचना केलेली आहे की जतसाठी ज्या ज्या मंत्र्यांची मागणी असेल त्यांच्या त्यांच्या सभा लावण्यासाठी सूचना दिलेली आहे. त्याच अनुषंगानं आमच्या जतचे संपर्क प्रमुख योगेशजी जानकर साहेब यांच्याशी माझं एक पाच मिनिटापूर्वी बोलणं झालेलं आहे की महाराष्ट्राचे उद्योगमंत्री उदय सामंत साहेब यांना स्वतः योगेशजी जानकर साहेब मुंबईमधून हेलिकॉप्टर घेऊन या जतमध्ये आगमन करणार आहेत. मला निश्चित खात्री आहे योगेश जानकर साहेबांच्या माध्यमातून या जतचा चेहरा मोहरा परत एकदा बदलण्याचे योगेश जानकर साहेबांनी या ठिकाणी शब्द दिलेला आहे. त्यांची ताकद घेऊनच आज आम्ही जत नगरपालिका लढत आहोत.
सध्या जत नगर परिषदेची निवडणूक सुरू आहे. या निवडणुकीसाठी मला नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिलेली आहे. त्याचबरोबर जत शहरातील सर्व प्रभागामध्ये आपण नगरसेवकसुद्धा उभे केलेले आहेत. आमच्या शिवसेनेचे नेते, शिवसेना प्रमुख माननीय एकनाथजी शिंदे साहेब हे दोन दिवसापूर्वी आम्हाला सांगोला येथे आम्ही त्यांची भेट घेऊन आम्ही हे सर्व नगरसेवक सह मी त्यांना भेटून त्यांना सर्व कल्पना मी जत शहरातली दिलेली आहे. त्या अनुषंगाने त्यांनी जत शहरामध्ये सत्तावीस तारखेला दुपारी दोन वाजता बाजारपेठेतील मारुती मंदिर येथे आमच्या भार महाराष्ट्राचे उद्योगमंत्री माननीय उदय सामंतजी, आमदार साहेब माननीय राजेश क्षीरसागर साहेब, माजी आमदार शहाजीबापू पाटील साहेब व आमच्या जत तालुका प्रमुख, जत तालुका विधानसभा प्रमुख व आमची मुलुख मैदान तोफ माननीय योगेश जानकर साहेब, सांगली जिल्ह्याचा बुलंद आवाज माननीय संजय बापू विभूते साहेब, त्याचबरोबर सर्व शिवसेनेचे सांगली जिल्ह्यातील पदाधिकारी, जत तालुक्यातील पदाधिकारी या सदर निवडणूक प्रचाराच्या साठी जतमध्ये येत आहेत. माझी एक विनंती आहे सर्व जतकरांना, तालुक्यातील सर्व शिवसेनेच्या बांधवांना, माझ्या सर्व बांधकाम कामगारांना, माझ्या बहुजन मित्रांना, माझ्या अल्पसंख्याकांना माझी एक विनंती आहे की आपल्या जत शहरामध्ये त्यांचं स्वागत मोठ्या प्रमाणात करण्यासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावे. त्याचबरोबर जत शहरामध्ये माननीय उदय सामंत साहेबांच्या आगमनानंतर मी जत शहरामध्ये किंवा जत तालुक्यामध्ये चांगली मोठी उद्योज उद्योग उद्योगासाठी तरुण तरुणांना तरुणींना काम मिळण्यासाठी एक चांगली मोठी एम I D सीची मी मागणी करणार आहे. तालुक्यामध्ये इतर ठिकाणी मी मागणी करणार आहे. जत शहरातील ज्या वीस पंचवीस वर्षाच्या रखडलेल्या ज्या काही योजना आहेत, जे जत शहरासाठी अत्यंत गरजेचं आहे, त्या सर्व योजनेचा मी पाठपुरावा करून मी माननीय उदयजी सावंत साहेबांना देणार आहे.
त्या सत्तावीस तारखेला दुपारी दोन वाजता आपल्या महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत साहेब, आमच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सलीमभाई गवंडी आणि आमच्या प्रभाग निहाय जे आम्ही नगरसेवक उभे केले आहेत त्यांच्या प्रचारासाठी महाराष्ट्राचे उद्योगमंत्री उदय सामंत साहेब येणार आहेत. त्याचबरोबर त्यांच्याबरोबर सांगोल्याचे माजी आमदार शहाजी बापू पाटील, आमदार राजेश क्षीरसागर साहेब, योगेशजी जानकर साहेब आणि आमचे सांगली जिल्ह्याचे संजय विभूते साहेब हे सर्व येणार आहेत. तरी तमाम जतकरांना मी असं आवाहन करतो की आपण लाखोच्या संख्येनं या प्रचाराच्या आणि आमच्या शिवसेनेच्या पाठीशी उभे राहण्यासाठी तमाम जत तालुक्यातील सर्व म्हणजे ग्रामीण भाग असेल, जत शहरी भाग असेल तर त्यांनी यावं असं मी आवाहन करतो. जय महाराष्ट्र.